तर नमस्कार मित्रांनो, बघा आज दिव्याचं काय काम चालू आहे. काय करते दिव्या?
डोसा.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी. कुणा कुणाला आवडतो डोसा?
कमेंट करून नक्की सांगा.
दिव्याने आपल्या का डोसा केले तिथं. कसं डोसा केलं दिव्यानं बघा. तर दिव्याला सगळं येतंय आता, डोसं बिसं करते सगळं ओके मध्ये. तर आज दिव्याला डब्यात डोसं न्यायच्या ते. तर दिव्या आपली डोसं करायला चालू आहे दिव्याचं. हे तर मस्तपैकी डोसं करून ठेवल्यात, मस्तपैकी सांबर. कसं?
झक्कास मध्ये.
झक्कास मध्ये इडली, सांबर, डोसा.
चटणी चटणी.
चटणी चटणी. सर्दी झाली जरा दिव्याला, त्यामुळे तसं करते.
पतला नाही अगदी.
तुम्ही गॅस त्याला बारीक केला आहे, इकडून बघ की कसं केलाय तो.
हो, खाली बघ खाली.
फुल आहे का इकडून? तू थोडा जरा ती साईडनं जरा थोडासा कमी सोडलाय ग तो, त्या पाय तसं झालंय. नीट सोडायचा की नाही? हम्म? तर आपल्या दिव्याचं डोसं बनवायचं झालं ते बघ.
इकडे बघा, पचायसाठी, इकडे पचायसाठी.
तर आमच्या दिव्यानं केलेला डोसा कसा आहे नक्की सांगा कमेंट करून. कुणाकुणाला डोसा आवडतो?
नक्की सांगा.
नक्की सांगा आपल्या दिव्याला. दिव्याचे व्हिडिओ आवडतात का नाही कमेंट करून सांगा. होय दिव्या? दिव्याला अजून एकीकडल्या साईडनं भाजून चालत नाही, दुसरी कुंड साईडनं बी भाजायला लागते. कशानं काय भाजायला लागते काय माहित. सगळं डोसं तिनं इकडूनच भाजले ते, अजून वरनं दिसते की हो? ते दिसते. तर ती म्हणते लय छान लागतं तसाच उलट. तर मस्तपैकी झाला डोसा. तर बघा आपल्या सकाळच्याला डब्याची तयारी चालू आहे आणि दिव्या इकडं डोसं करते मस्तपैकी. तर दिव्याला सगळं येते आता. दिव्या डोसं बिसं करते, सगळा स्वयंपाक करते. आणि राडा लय पडलेला आहे, खिचखिच खिचखिच होते ग नरड्यात. तर चला.
बाय.
दिव्याला जायचंय शाळेत आणि गणेश आमचा येडा तिकडं काय करते काय माहित. तर मस्तपैकी तुमचा डबा बिबा बघा ग. शाळेत जायचं की नाही का सुट्टी घ्यायची?
जा बाबा, जायचंय. बाय.
म्हणून जा बाबा. शाळेत ना घर राहायला तेवढं बरं वाटतंय लगेच. कुणा कोणाला आवडते डोसा, सांबर?
कमेंट करून नक्की सांगा.
तर बाय बाय.
Bye bye.